बँगलोर विरुद्ध चेन्नई, काय तोंडाला पाणी सुटणारा सामना होता. सुरुवातही जबरदस्त झाली कारण Virat Kohli आणि देवदत्त पडिक्कलनी फारच सुरेख Batting सुरुवातीला करून दाखवली. दोघांनी अर्धशतकं केली, इतकंच नाही तर सलामीला जबरदस्त शतकी भागीदारी सुद्धा केली. पहिल्या दहा ओव्हरमध्ये नव्वद धावा जमा केल्या होत्या, एकही गडी बाद झालेला नव्हता. बँगलोर संघ सुसाट सुटलेला होता. वाटलं होतं नंतर ए बी डिव्हिलियर्स आहे, मॅक्सवेल आहे, हे धमाल करून सोडतील. झालं उलटच. शार्दूल ठाकूर आणि ड्वेन ब्रावोनी अशी काही सुंदर Bowling केली, स्लोअर वनचा सुरेख वापर केला, एकानी तीन दुसऱ्यांनी दोन फलंदाजांना बाद केलं. विश्वास ठेवा माझ्यावरती, पुढच्या दहा षटकामध्ये जिथे खूप धावा जमा व्हायला पाहिजेत तिथं सहासष्ट धावा जमा जमा झाल्या आणि सहा फलंदाज बँगलोरचे बाद झाले. आणि तिथंच मला वाटतं जी पकड होती बँगलोरच्या हातातनं ती चेन्नईच्या हातात गेली. ऋतुराज गायकवाड आणि फाफ डुप्लेसीनी तीच लय पकडली, चांगली सुरुवात करून दिली, कोणीही मोठी धावसंख्या केली नाही आणि तरी चेन्नईच्या हाती एक भरघोस मोठा विजय लागलेला आहे. पहिल्या सामन्यामध्ये चेन्नईनी मुंबईला हरवलेलं होतं, दुसऱ्या सामन्यामध्ये त्यांनी बँगलोरला हरवलेलं आहे. हे दोन मी मुद्दे असे का मांडतोय तर ह्या टीम्स सुरुवातीला म्हणजे उत्तरार्ध जेव्हा चालू होत होता I P एलचा त्याच्यात पहिल्या चारमध्ये होत्या. या दोन मोठ्या टीम होत्या ज्यांना चेन्नईने हरवून दाखवलेलं आहे. अजूनही चेन्नईचा म्हणावा तसा चांगला खेळ होत नाहीये, पण तरीही विजय कसा मिळवायचा हे महेंद्रसिंग धोनी आणि त्याच्या सहकाऱ्यांना बरोबर माहिती आहे. अजून एक गोष्ट लक्षात घ्या, सामना कुठं झाला? Sharjah मध्ये, जिथं चौकार आणि षटकारांची बरसात होते असा सगळ्यांचा अंदाज होता, तिथं आज म्हणावी तशी फटकेबाजी करून दिलेली नाहीये. ह्याचं कारण फास्ट बॉलर्सनी चतुराईनी Bowling केलेली आहे. Virat Kohli करता हे दोन्ही पराभव जिवारी लागणारे आहेत आणि त्यांच्या कॅम्पेनला धक्का लावणारे आहेत, हे आपण विसरायला नको. मित्रांनो, शनिवारी तर डबल हेडर होणार आहे. डबल हेडर म्हणजे काय? दोन वेगवेगळे सामने होणार आहेत. एक सामना असा आहे की जिथे प्राणपणाने राजस्थान रॉयल्स हे दिल्ली विरुद्ध आव्हान उभं करण्याचा प्रयत्न करणार आहे. दिल्ली आत्ता टॉपला आहे हे आपण विसरायला नको. राजस्थान आत्ताच पहिल्या चारामध्ये आलंय, कारण गेल्या सामन्यामध्ये त्यांनी मोठी शिकार केलेली होती, त्यामुळे या सामन्याचं महत्त्व अचाट आहे. दुसरा सामनामध्ये म-, मात्र तळात गटांगळ्या खाणाऱ्या दोन सा-, संघांमध्ये आहे. एक आहे पंजाबचा संघ, दुसरा आहे हैदराबादचा संघ.
या सामन्यातल्या जय पराभ पराजयाचा स्पर्धेवरती काही परिणाम होणार नाहीये. ते फक्त इज्जत वाचवायला आता खेळणार आहेत असं मला वाटतं. परंतु दिल्लीसमोर आव्हान उभं करेल राजस्थान थोडंसं अवघड आहे. त्याचं कारण गेल्या सामन्यामध्ये कागदावर कमकुवत दिसणाऱ्या राजस्थानच्या भलत्याच खेळाडूंनी भलताच परफॉर्मन्स करून दाखवला आणि संघाला विजय मिळवून दाखवला होता. फक्त तशी कामगिरी इन फॉर्म आणि तगड्या दिल्लीविरुद्ध करून दाखवणं ही सोपी गोष्ट नाहीये. फक्त मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला सांगतो, माझा आजचा इंग्लंडमधला शेवटचा दिवस आहे. मी आता उद्या विमानात बसणार आहे आणि भारताकडे प्रयाण करणार आहे. त्यामुळे दुर्दैवाने या दोन सामन्यांचं वार्तांकन मी करू शकेन तुमच्याकरता असं मला आत्ता वाटत नाही, कारण मी विमानात असणार आहे. त्यामुळे तुम्ही सामना एन्जॉय करा आणि मला उलटं सांगा की या सामन्यामध्ये काय झालं. तुम्ही वार्तांकन करा असं मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, कारण हे दोन सामन्यात काय घडणार आहे हे मला माहीत नाही, कारण मी विमानात असणार आहे. अजून एक गोष्ट सांगतो, म्हणून शनिवारचा दिवस भाकड जाईल का माझ्या वार्तांकनातला? अजिबातच नाही, कारण मी तुम्हाला मँचेस्टर युनायटेडचा अनुभव सांगणार आहे. मँचेस्टर युनायटेडचं पूर्वी मी टूरसुद्धा केलेली होती आणि परवाच मी मँचेस्टर युनायटेडला जाऊन प्रत्यक्ष मॅच बघून आलो आणि तीसुद्धा वेस्ट हॅम विरुद्धची. त्यामुळे तो अनुभव कसा होता हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे cricket नसलं तरी वेगळं वार्तांकन तुमच्या भेटीला नक्कीच येणार आहे. फक्त प्लीज माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि उद्याच्या दोन सामन्याची बित्तम बातमी तुम्ही मला प्लीज कळवा. मग परवापासनं मी Batting करणारच आहे. त्यामुळे भेटूयात आता भारतातनं. Bye bye.